मोठी माणसं आमच्याकडे फुगड्याचा कार्यक्रम करताना. मीरा, मायरा.
माता रडू लागली, देवका माता रडू लागली.
माता रडू लागली, देवका माता रडू लागली.
नको नको रडू देवके माते, नको नको रडू देवके माते.
नको नको रडू देवके माते, नको नको रडू देवके माते.
तुला कृष्ण झाला नाही, तुला कृष्ण झाला नाही.
तुला कृष्ण
कैसा झाला नाही, म्हणू कैसा
झाला नाही, म्हणू कैसा झाला नाही.
ये पुढे.
म्हणू कैसा.
पुढे.
झोपल्याचे जोड पेटीमध्ये आहे, झोपल्याचे जोड पेटीमध्ये आहे.
फेर काय? मयूर जा.
पेटीमध्ये आहे, जबल्याचे जोड पेटीमध्ये आहे.
बाळाने माझ्या लेवले नाही, बाळाने माझ्या लेवले नाही.
बाळाने माझ्या लेवले नाही, बाळाने माझ्या लेवले नाही.
उचलून कडेवरी घेतला नाही, उचलून कडेवरी घेतला नाही.
उचलून कडेवरी घेतला नाही, उचलून कडेवरी घेतला नाही.
राजवीजी खेळला नाही, राजवीजी खेळला नाही.
खेळला नाही, राजवीजी खेळला नाही.
कृष्णाने मांडली चंडू फळी, कृष्णाने मांडली चंडू फळी.
कृष्णाने मांडली चेंडू फळी, कृष्णाने मांडली चेंडू फळी.
चंडू फळी कडाडली, चंडू फळी कडाडली.
चेंडू फळी.
कडाडली चेंडू फळी कडाडली.
देवका माता रडू लागली, देवका माता रडू लागली.
देवका माता रडू लागली, देवका माता रडू लागली.
नको नको रडू देवके माते, नको नको रडू देवके माते.
नको नको रडू देवके माते, नको नको रडू देवके माते.
तुला कृष्ण झाला नाही, तुला कृष्ण झाला नाही, वरी घेतला नाही.
उचलून कडेवरी घेतला नाही, उचलून कडेवरी घेतला नाही.
राजबीजी खेळला नाही, राजबीजी खेळला नाही.
राजबीजी खेळला नाही, राजबीजी खेळला नाही.
कापुनी कापुनी परदेशी, लिंबू कापुनी कापुनी परदेशी.
लिंबू कापुनी कापुनी परदेशी, लिंबू कापुनी कापुनी परदेशी.
बंधू माघाऱ्या माघाऱ्या कधी येशी, बंधू माघाऱ्या माघाऱ्या कधी येशी.
बंधू माघाऱ्या माघाऱ्या कधी येशी, बंधू माघाऱ्या माघाऱ्या कधी येशी.
बहिणी येईन ग आषाढी एकादशी, बहिणी येईन ग आषाढी एकादशी.
बहिणी येईन ग एकादशी, बहिणी येईन ग येईन एकादशी.
अशी म्हणता म्हणता वर्षे जाती, अशी म्हणता म्हणता वर्षे जाती.
अशी म्हणता म्हणता वर्षे जाती, अशी म्हणता म्हणता वर्षे जाती.
मला कळले कळले बाजारात, मला कळले कळले बाजारात. बंधू दादाला, दादाला मुलगा झाला. बंधू दादाला, दादाला मुलगा झाला.
बंधू दादाला, दादाला मुलगा झाला. बंधू दादाला, दादाला मुलगा झाला.
साखर आणली, आणली सव्वाशेर. साखर आणली, आणली सव्वाशेर.
साखर आणली, आणली सव्वा शेर. साखर आणली, आणली सव्वा शेर.
साखर वाटता वाटता झाली थोडी. साखर वाटता वाटता झाली थोडी.
साखर वाटता.
सभेला, सभेला हात जोडी.
बंधू सभेला, सभेला हात जोडी. बंधू सभेला, सभेला हात जोडी.
लिंबू कापुनी, कापुनी बारा देशी. लिंबू कापुनी, कापुनी बारा देशी.
लिंबू कापुनी, कापुनी बारा देशी. लिंबू कापुनी, कापुनी बारा देशी.
आषाढी एकादशी येईन ग, आषाढी एकादशी.
बहिणी येईन ग आषाढी एकादशी. बहिणी येईन ग आषाढी एकादशी.
बरोबर घुमत घालून का घुमत घाल, घुमत घाल, बरोबर हा. हा, चालता घुमत घालून का.
फुगाली दुपारी ती कापुराली जाती, सोन्याच्या पंचायती कापड.
आमच्या आता पुढले दात पडले ते
पाहुणे आले दारापाशी.
बस.
दुपारी दुपारत कापूर गाली वाती, सोन्याच्या पंचायती कापड तुझ्या.
थकले थकले. गोविंदा आला.
गुलाल पेटीतो आमच्या वेण्या.
सोनारा माणिक मोत्या लाड सांगू बापाला, मोती घालू बापाला. सोनारा,
रे आणि सोन्याच्या भिजवर भिजवराल्या किंडक्या लाड सांगू बापाला, मोती लावू कपाला.
सोनारा,
दोन तीन बैलांची लागली जोडी, लागली जोडी. तिथे काय मासोळी, तिथे काय मासोळी. आता चिंबा. हो लागली जोडी. तिथे काय मासोळी हरपली हरपली. त्या दिराला
काय बाई केलं हो काय
सापडली.
ती ताटच ठेवते हात.
मासोळी हरपली हरपली. धाकट्या दिराला सापडली हो सापडली.
बोला पुढे.
त्या दिराने
काय बाई केलं हो काय माझ्या केलं त्या
पुढे पुढे बोला.
पुढे पुढे चालता.
दोन तीन तांदूळ
पुढे
ए ए, इकडे राहा ना, इकडे राहा, ए दीदी इकडे राहा, दीदी इकडे राहा.
बरोबर आहे, बरोबर, करा करा.
ए बाय मायरा साईडला हो. झाले हा. झाले, थकले थकले.
वरी बाय वरी
हा, काय?
वरी बाय वरी.
वरी बाय वरी सड्यावरची वरी.
पुढे काय येईना.
पलंगावर पलंग त्यावर टाकली पडू नको बहिणी रडू, तुला दिवाळीला आडू. दिवाळी दसरा साजिवला, बंधून वाडा बांधिवला, बंधूच्या वाडा
कपिले कपिल
फुगडी झाले वंदे.
हा, गोल गोल फिरतच राहा.
पाय घसरून चालत राहा.
हा. हा, असं करतच राहा. हा, बरोबर आहे. फक्त सोडू नकोस हा. नाही तर पाडशील.
या या गुलालाचा
झाले, थकले.
होय, होय, हे बरोबर आहे.
जरा घालतो तुझं बोलतो.
हो, बोला देवा.
ए, दिंडा मोठं.
बोला तुम्ही.
मोडगा पोरी दिंड्याची लांब दोरी, दिंड्याची लांब दोरी, दिंड्याखाली कोण ग उभी? खाली कोण ग उभी?
हारली. अरे इधर ओल्ड आदमी थका नहीं, इधर देखो ये थक गया. वा, किती हसली मुलीवरती बघा. Old is gold, old is gold. काय तू दिव्या.
हळू हळू हळू.
ए, आवाज नका करू, गाणं ऐकायला नाही. इथे बसून बघायचं हा.
मम्मी गप्पा जरा.
ओके.
किसबाई की दोडक्याचं पाणी पावकाराणी अंबाई बसा भावजी बसा, चिचेचं पात तुला तुला, गंधारी नवरा तुला तुला, घे बाई घे सगळंच घे, चटणीच्या वाट पाट्यावर वाटून घे, हातभरची ती लिहून घे, हळद घे पिंजर घे, घे बाई घे सगळंच घे, तुझ्या नवऱ्याचं नाव घे.
हे काय सून सांग एकामेकाक मारते पण हातात तुझ्या कानाखाली माझ्या कानाखाली.
वा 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 वा, क्या बात क्या बात क्या बात.
तोडून दार काढायचा.
ऐका आधी मुकादमाचा ऐका.
तू आता मी सासू सून आहे आणि सासू आहे. हा हा, बघितलं तिकडे, तू राहा इकडे.
इथे इथे उभी राहत मध्ये.
आता हा, मी सासू आहे, हा मी सून आहे, मी अशी जाणार. हा बघित राहा अशी आला आणि सासू हा, मला ना आड हे द्यायचं नाही, दाखवा जायला द्यायचं नाही तर तरी पण मी पटकन अशी नाही काढली तर इकडनं जायचं.
जायला देणार नाही.
मग जायचं. हा, मग पळायला बघायचा. म्हणजे तू या ट्रेनच्या बाहेर पळायला बघायचा. हा
चुलीपाटचा वाळा कोणी सुने खाला.
हो मी सून भली, हो मी सून भली.
वान तू तुमच्या पायाच्या घेऊन माझ्या वाच्या
राहू दे, राहू दे, नाही तिला
ह्या वाटताच्या पोरग्या कशा काय येतात. चुलीपाटचा वाळा कोणी सुने खाला.
तुमच्या पायाच्या गणोबा देवाच्या मी सून भली, हो मी सून भली.
जगातले म्हणजे कोणी सुने खाले.
तुमच्या
पायाच्या गणोबा देवाच्या मी सून भली, हो मी सून भली. ए लांब फेरा
जगातले लाडू कोणी सुने खाले.
हा पळ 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 तू पळ, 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 पळ.
हा, तुमच्या पायाच्या बोल ना.
तुमच्या पायाच्या गणोबा देवाच्या मी सून बाहेर पळ, पळ, पळ.
काय काम करणार नायब अशी काय अशी काय शिस्त नायब लावलं तर काम नायब करणार आणि काय तुया शिकलं नायब माझं लेक बघ किती छान असा तुझी लेक सकाळी उठला नायब आणि तुया काय बोललं तुझ्या घरी निजन 10 वाजेपर्यंत ठेवलं आणि आणि अशी लेक किती लगेच केलं.
अरे यार.
बाई, माझी लेक, माझी लेक तुझा नाही लेक मोठा. माझी लेक सकाळी 5 उठता. माझी लेक, माझी लेक किती कोणाची माझी लेक बघा.
दाखवली कोणती लेक? कोणती ही होती?
आणि घेऊच माझं.
लेक पळालो पाटी.
जातात लवकर उठला तुया तुझी पोरं काय डबा बनन नायब देणार आणि तुया म्हणतात माझी लेकप बरी घरात इली तेव्हा अशी झोपतात.
आई खरं सांगता का सगळा?
बनवते, मीच बनवते.
बाप रे बाप. तुमची आई कुठे गेली?
हे आपल्या मोठे जिल्ह्याला मोठे मान सांगतली, हे आपल्या मोठ्या जिल्ह्या मोठे मान सांगतली, ती आपल्या सुनेचा आहे, त्याच्यावर कमी मान सांगतली, असं असं घरा.
काय?
काय नाही, काय नाही, चला इथून.
ए भाऊ, ए भाऊ. नाही, बघते मी. भले ना, भले नाही, बघते, बघते, ऐकून बघते.
शान खाया.
असा जाता सरसबाई गहू जो दळावे, गहू जो दळावे, असा गहू सरसबाई पीठ जो पडावे, पीठ जो पाडावे.
अरे वा, एकाच जागी सारवला, तिकडे सारवा, तिकडे सारवा.
त्यांच्या फुगडी घाल. एक, दोन.
शान दिला ते ओळे करून.
घाल, घे, फुगडी घाल. हा, बरोबर आहे, बरोबर आहे.
थकली, थकली. दिव्या थकली.
माझ्या पोटात नाही होत.
ठीक आहे, ठीक आहे, ती कपडे संपली. ठीक आहे, आता तिका पाडून घाल जरा.
तांबडी भाजी ती माझी आई सय बोला, सय बोला. काय काय आता विचार.
चला, आता फुगड्या घालत नाही ना. बस झाला.
ए, फास, फास. ए, फास.
ए, भोवरल्याला परत रशी लावा.
ए, भोवऱ्याक परत रशी लावा आणि परत फिरवा.
भोवरो हातात घेऊया, उडवून. ए, भोवरल्या, तुका रशी परत लाव.
आता रे.
भाजी आंबली कशी?
चल, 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 भोवरो, भोवरो, परत चाल. ए, कुठं रशी कुठं?
नंबर दिलेला कुठे आला माहिती आहे? असल पावरून तो हात
कमरे
उभं नाही राहायचं, असंच राहायचं. असे पाय धरून असं ताणून राहायचं, मग ते दोघं फिरते.
म्हणजे आपलं शरीर फक्त उचलाय, हे घट्ट धरायचं. मग आम्ही अशी फिरणार.
आता दिव्या उठलेली तशी.
गोल राऊंड होणार.
बाईच्या बरोबर उठला, का बाईच्या बरोबर उठला?
घट्ट धर.
हा, तेवढी हा, बस, एक हा, बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे. चला, fast, fast, fast. अरे, हे ना, हे आस्ते आस्ते वर जायचंय, परत एकदम वाकायचं.
पाटाला काय शेतीच्या बनाला,
शेतीच्या बनाला. शेतीचे पाच तांदूळ गौरीच्या गौशाला, गौरीच्या
तांदळाने डळमळे, तांदळाने डळमळे.
गौरीचा हौसाबाई तांदळाने डळमळे, तांदळाने डळमळे.
फुलाने परमळे, फुलाने
हे मॅडम थोडा वेळ.
फुलाने परमळे, फुलाने परमळे.
उठ रे माळी दादा, बैल झुंपले राटाला, बैल झुंपले राटाला.
उठ उठ रे माळी दादा, बैल झुंपले राटाला, बैल झुंपले राटाला.
माट दयाचे फोडू नको रे. कृष्णा तुला मी ताकीद करते, कोणाच्या घरी कधी जाऊ नको. ओ भाट उठला. गवळ्या घरी.